दिल्ली येथे लोकसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस. देशभरातील राजकारण स्वच्छ आणि नैतिक करण्याच्या हेतूने 130वी घटना दुरुस्ती विधेयकासह 3 विधेयके गुरुवारी लोकसभेत सादर करण्यात आली. या विधेयकांना टोकाचा आक्षेप घेत विरोधी पक्षांनी चांगलाच गदारोळ घातला. तृणमूलच्या खासदारांनी विधेयकांच्या प्रती फाडून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दिशेने कागदाचे तुकडे भिरकावले. यावरून आता खासदार आणि अभिनेत्री कंगना रणावत यांनी मोठा दावा केला आहे. कंगना रणावत नेमका काय म्हणाल्या, त्यांनी नेमका कोणता दावा केला, जाणून घेणार आहोत सविस्तर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बुधवारी लोकसभेत 3 विधेयकं सादर केली. या दरम्यान सभागृहात बराच गोंधळ पाहायला मिळाला. केंद्रातील मोदी सरकार या विधेयकांद्वारे संविधानातील 130वी दुरुस्ती करणार आहेत. या दुरुस्ती अंतर्गत लाचखोरी आणि इतर गंभीर गुन्ह्यांमध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री अथवा एखाद्या मंत्र्याला सलग 30 दिवसांचा कारावास भोगावा लागला तर त्यांची पदावरून आपोआप हकालपट्टी करण्याची तरतूद या विधेयकांमध्ये आहे. मात्र हा कायदा झाला तर त्याचा राजकीय गैरवापर केला जाऊ शकतो असं विरोधकांचं म्हणणं आहे. विरोधकांची सत्ता असलेली राज्ये जबरदस्तीने बळकावण्याचा हा कट असल्याची टीका इंडिया आघाडीने केली. मोदी सरकारने मांडलेल्या या विधेयकाला विरोधकांकडून जोरदार विरोध करण्यात आला. विरोधी पक्षांचं म्हणणं आहे की हे संविधानाचं उल्लंघन आहे, तर सभागृहात विधेयक सादर करताना धक्काबुक्कीही करण्यात आली. यावरून सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या नेत्यांकडून आता आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान लोकसभेत घटना दुरुस्ती विधेयक सादर केल्यानंतर विरोधकांच्या गोंधळानंतर लोकसभेचं कामकाज हे तहकूब करण्यात आलं. त्यानंतर कंगना रणावत यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि एक मोठा आरोप केला. कंगना यांनी विरोधी पक्षाच्या काही खासदारांनी अमित शहा यांच्या तोंडावर दगडफेक केल्याचे त्यांनी सांगितले. संसदेत काय घडलं याविषयी विचारलं असता कंगना यांनी सांगितलं की अमित शहा विधेयक मांडत असताना विरोधी पक्षाच्या खासदारांनी त्यांचा माईक काढण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर त्यांना विधेयकाची प्रत फाडली आणि त्यांचे तुकडे शहांवर फेकले. काही खासदारांनी त्यांच्यासोबत दगडही आणले होते, जे त्यांनी कागदासह अमित शहांच्या चेहऱ्यावर फेकले, असे कंगना रणावत यांनी सांगितले. आता कंगना रणावत नेमकं काय म्हणाली ते पाहूया.
नहीं तो जिस तरह से हमने आज जो दृश्य देखा पार्लियामेंट में, कोई भी सभ्य समाज जो है उसको देखकर मैं कहूँगी कि शर्मसार हो जाएगा। जो विपक्ष के नेता लोग हैं वहाँ पे आके जो हमारे माननीय गृह मंत्री जी हैं, जब वो बिल प्रपोज कर रहे थे, उनका माइक निकालने की कोशिश करी और तो और वो बिल फाड़ कर उनके मुंह पे मारा। उसमें जो है कुछ लोग पत्थर लेके आए थे, पत्थर जो है उनके मुंह पे मारे।
इस तरह से उन लोग इतना ज़्यादा वायलेंस जो का जिस तरह से दिखा रहे हैं, मुझे तो लगता है कि हमारी पार्टी के लोगों ने बहुत संयम दिखाया, बहुत ज़्यादा जो है एक कंपोजर दिखाया, लेकिन कब तक ये वायलेंस जो है इस तरह से दिखाते रहेंगे? This is very concerning.
दरम्यान गुजरातचे मुख्यमंत्री असताना अमित शहा यांनी सोहराबुद्दीन शेख बनावट चकमक प्रकरणात अटक झाली होती. शहांनी तेव्हा नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला होता का, असा सवाल काँग्रेसचे खासदार के.सी. वेणुगोपाल यांनी केला होता. त्यावर अमित शहांनी देखील उत्तर दिले आणि त्यांनी सांगितले की माझ्या विरोधात आरोप चुकीचे होते, मी नैतिकतेच्या मुद्द्यावरच राजीनामा दिला होता. माझी निर्दोष मुक्तता होईपर्यंत मी एकही संविधानिक पदावर काम केले नव्हते. त्याचप्रमाणे आता कंगना रणावतने केलेल्या या आरोपांवर विरोधी पक्षाची काय भूमिका असणार आहे हे पाहणे महत्त्वाचं असणार आहे. त्याचप्रमाणे या विधेयकाबद्दल आता तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.